हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज माहेरचं थोडक्यात घर दाखवणार आहे. माहेरी गेले होते तर तिथलं थोडंसं दाखवा म्हटलं. हे छोटंसं आमचं किचन आहे आणि बघा खेडेगावामध्ये कसं हे असे अँगलचे रँक असतात भांडी ठेवायचं. ते खूप म्हणजे पूर्वीपासून आम्ही लहान असल्यापासून आहे. आणि ही मधली रूम आहे. सेम असंच खाली 3 रूम आहेत आणि वरती पण आहे. 3 मजली आहे घर. सेम असंच आहे खाली पण आणि वर पण. सो मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इकडं डायनिंग टेबल आहे, सामान सगळं असं ठेवलेलं आहे. आणि हे सेम असं वर बघा, हे खिडकीत असं खोबरं वाळवण्यासाठी ठेवतात त्यांनी. वर पण एक रूम आहे आणि म्हणजे काय म्हणतात आपलं टेरेस आहे. आणि ह्या इथं पोर्चमध्ये खेळतोय आणि ह्या बाहेरचा व्ह्यू आहे बघा, पोर्चमधून दाखवते मी. खेडेगावात बघा किती छान मस्त असं वातावरण असतं, बघू शकता तुम्ही. आणि तिथं गल्लीमध्ये ना दोन्ही साईडनं, रस्त्याच्या दोन्ही साईडनं झाडे आहेत भरपूर. तुम्हाला प्रत्येक फुलांचे आणि फळांचे झाडे बघायला मिळतील. ह्यामध्येच बघा इथं पेरूचं, सीताफळचं, आंब्याचं, रामफळचं वगैरे एकाच ठिकाणी लावलेले आहेत. आमची स्वतःची आहेत ती. आणि बघू शकता तुम्ही. आणि सेम, आणि हे ट्रॅक्टर आहे चुलत भावाचं. सो बघू शकता बघा रस्त्यात त्या साईडला पण आणि ह्या साईडला पण झाडं दिसतील तुम्हाला. पेरूची म्हणा, कापसाचं, गुलाबाचं, जास्वंद, मोगरा, हे सगळे प्रत्येकांच्या दारात असे तुम्हाला झाडं पाहायला मिळतील. आणि हे छोटंसं इथं बेसिंग आहे भांडी वगैरे घासण्यासाठी. म्हणजे घराच्या बाहेर वगैरे जायला लागत नाही धुणं भांडी वगैरे करण्यासाठी, आतल्या आत सगळं केलेलं आहे. बघू शकता हे आत एंट्री आहे आमची गल्लीत येण्याची कॉलनीमध्ये. तिथं पण खूप छान असं निसर्ग आहे. शेवटी सगळा स्वयंपाक तयार झालेला, सो जेवणार होतो आम्ही. बघा इतकं सगळं केलेलं होतं, <laughs> काय खाऊ आणि काय नाही हे समजतच नव्हतं. सगळ्या गोष्टी होत्या बघा, लोणचं, मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, चपाती, जिरा राईस म्हणा, आमटी, दही घट्ट, शेंगदाण्याचं पळू, उडदाचे पापड, बऱ्याच गोष्टी होत्या, बघू शकता तुम्ही. आणि हे आता आमचं गावाच्या बाहेर म्हणजे जागा घेऊन परत एक घर बांधलेलं आहे. सो तिथं बघा जेवणानंतर आम्ही तिथं गेलो. हे कलमी आंब्याचं झाड आहे, अळूचे पण झाडं आहेत, शोची झाडं आहेत. आणि तुळस बघा किती छान आणि किती मोठी आलेली असते दारामध्ये. म्हणजे असं तुळस फुलून छान मोठी आलेली शुभ संकेत असतं म्हणतात. त्याच तुळशीची बघा बिया पडून खूप सारी झाडं आलेली आहेत. आणि इथं मिरचीचं वगैरे झाड लावले आहेत आणि फुलांची बघा तुळस किती छान इथं पण खाली मोठी आलेली आहे. आणि ही लाल शेवंती आहे, खूप छान लागतं. हे ह्या झाडाला इतकं फुलं कसं लागतात हे स्पेशल व्हिडिओ मी करणार आहे, त्यामध्ये सांगेन तुम्हाला कशी काळजी घ्यायची असते ती. आणि कायम 12 महिने त्याला तेवढी फुलं लागलेलीच असतात बघा. इथं आबोलीचं आहे, हळदीचं आहे, निशिगंधाचं आहे बघा हे. आता परत त्याला कळ्या यायला लागलेल्या आहेत.
खूप वातावरण छान आहे तिथं, बघू शकता निशिगंधाचं. आणि हे नारळाचं झाड आहे आणि आपलं अंजीर म्हणतो ना, ते अंजीरची सुद्धा झाडं लावलेली आहेत. प्रत्येक फुलांचं फळांचे तुम्हाला इथं आमच्या प्लॉटवर बघायला मिळतील. अंजीरचं आहे बघा. आणि हे पिवळा शेवंती लागतं, गलगंड म्हणतात ते, हारमध्ये असतं ते. आणि एकदम छोटंसं झाड आहे बघा गुलाबाचं. रोज इतके फुलं लागतात त्याला, 3-4 3-4 फुलं लागतात. एकदम छोटंसं आहे आणि खूप छान काळजी घेतात बहिणीचा मुलगा वगैरे. बघा इथं पण अंजीरचं झाड लावलेलं आहे, फक्त एक काठी टोचलेली त्याला, किती छान असं पानं वगैरे फुटलात. आणि हे मोगऱ्याचं आहे, जे गजऱ्याचं मोगरा असतो तो. आणि इथं एक परत आपलं नारळाचं झाड लावलेलं आहे, बघू शकता इथं पण लावलेलं आहे. 3 गुंठ्याचं प्लॉट आहे. सो थोड्या जागेत घर बांधले आणि थोडा जागा शिल्लक ठेवला आहे, 1.5 गुंठा. आणि शेवग्याची पण झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. आणि बघा इथं कोरफड किती छान मस्त फुलून आले. आणि घेवडा, वरणा, श्रावण घेवडा, परत भेंडी म्हणा, गवारी आणि आंबाडीची भाजी, तूर, ही सगळी झाडं इथं लावलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता एका ते अडकलेले आहेत. वांगीचं सुद्धा आहे, हे तुरीचं आलेलं आहे बघा, थोडं थोडं लावलेलं आहे. आणि आमची बच्चे कंपनी मज्जा करत आहे इथं. गार वारा सुटलेला छान असा, बघू शकता तुम्ही. हे श्रावण घेवड्याचं आहे, प्रत्येकी 3-3 सरी असं घातलेलं आहे. आणि हे भेंडी आहे, भेंडी आता लागून गेलेले आहेत, थोडेफार आहेतच, बघू शकता. आणि हे गवारी पण आता थोडेफारच लागलेले आहेत, कारण त्याचं बहर येऊन गेलेला आहे. बघा कोरफड किती छान फुललेला आहे, सहज नुसता लावलेलं ते इतकं छान आले. आणि हे लिंबूच आहे, ते 2 लिंबूची झाडं आहेत बघा. आणि पेरूचं आहे, आंब्याचं आहे, इथं परत एक निशिगंधाचं आहे. आणि हे बोर मारलेलं पाणी भरपूर आहे त्याला. आणि ती पूजा घातलेली, सो ते तसंच ठेवलेलं आहे. आणि इथं बघा मी दाखवते तुम्हाला चाफ्याचं नुसतं काठी टोचलेली, पावसाळ्याचे दिवस होते तर किती छान भरून आले. आणि जास्वंदाचं बघा, गुलाबी जास्वंद रोज इतके फुलं लागतात, 10 ते 12 फुलं रोज लागतातच. आणि खूप मोठं फुल लागतं हे, खूप छान वाटतं रोज देवांना वाहण्यासाठी. आणि हे सीताफळाचं आहे बघा, आणि हे रामफळचं आहे. आणि इकडं झेंडूचं आहे, झेंडूची तर मी लावलेली, ते खूप सारी झाडं आलेली, ती बहर येऊन गेल्यानंतर काढून टाकलेत ते. इकडं परत जास्वंदाचं आहे. आणि मिरचीची झाडं तुरळकच राहिलेली आहेत, पाऊस जास्त पडल्यामुळं रोपं खराब झालेली आहेत बऱ्यापैकी. आणि हे डाळिंबाचं आहे बघा, 2 होती त्यातलं एक खराब होऊन गेला. आणि हे कढीपत्त्याचं आहे. सगळी झाडं तुम्हाला इथं बघायला मिळतील बघा माहेरी. आणि हे पण बघा चाफ्याचं किती छान फुललेलं आहे आणि चाफ्याची फुलंसुद्धा छान लागलेली आहेत, दाखवते मी तुम्हाला, बघू शकता. आणि त्यांनी घरीसुद्धा फुलांच्या झाडांची रोपं तयार करतात. बहिणीच्या मुलग्याला खूप म्हणजे असं हौस आहे गार्डन करायचं, झाडं लावायचं वगैरे. आता पावसाळा होता म्हणून हे सगळं भाजीपाला प्लॉटवर केलेला होता बघा. हे एवढं मोठं प्लॉट शिल्लक आहे. आणि इकडं घर बांधलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला.
बघू शकता, हे बाहेरून असं घर आहे, पाठीमागं सुद्धा एक दरवाजा केला आहे. इकडं ग्रिल लावून घ्यायचं आहे धुणं भांडी वगैरे करण्यासाठी. आत्ता एक वर्ष झालं आहे बांधून. आणि हे बघा, असं आपल्या कडीपत्त्याच्या झाडाचे बिया असतात ना, ते बिया चहाच्या यूज अँड थ्रोच्या कपमध्ये घालून ती रोपं तयार केले आहेत. इथं गुलाबाचं तयार केलं, इथं नारळाचं पण आले. आणि बघा, हे पण कडीपत्त्याचं आले. आणि ते चिनी गुलाब म्हणून असतात ना, तेही केलेत. आणि जास्वंद म्हणा, हे सगळं झाडं खूप छान त्यांनी तयार केलेत घरी. आणि इकडं बहिणीच्या मुलग्यासोबत मुलगा छान असं मज्जा एन्जॉय करत होता. वन डे ट्रिप म्हणा आमची. मुलं गेली ना माहेरी आजीकडं तर यायलाच बघत नाहीत. आणि हे झाडासोबत असं आम्ही सेल्फी वगैरे काढले, फोटो वगैरे. बघू शकता किती छान फुलं आहेत शेवंतीची, मला खूप आवडतात. आणि कोरफड तर बघा किती छान मस्त फुललं आहे. आणि ही चाफ्याची फुलं, मस्त असं वातावरण आणि बघण्यासारखी झाडं वगैरे सगळं खूप छान वातावरण आहे. पूर्ण मला व्हिडिओ ब्लॉग करता आला नाही व्यवस्थित, थोडक्यातच दाखवलेला आहे मी. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून.